नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही जॉब करत असाल किंवा एखादा व्यवसाय करत असाल आणि तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये काम करायचंय, परंतु जर आपल्याकडे वेळ कमी असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. कारण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्विंग ट्रेडिंगची एक बेस्ट स्ट्रॅटेजी, जी आपण मार्केट बंद झाल्यावर सुद्धा एक स्टॉक सिलेक्शन करून सिंपल पद्धतीने आपण याच्यामध्ये काम करू शकतोय. तर कशा प्रकारे काम करायचं बघूया, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका पवळे स्वागत करते तुमचं आपल्या या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच पुढचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मिळत जातील. ठीक आहे, तर बघूयात आपण सगळ्यात अगोदर जेव्हा आपल्याला काम करायचंय स्विंग ट्रेडिंगमध्ये आपण 2 दिवस, 4 दिवस किंवा 8 ते 10 दिवसाची होल्डिंग आपण करू शकतो. सो त्याला आपण स्विंग ट्रेडिंग म्हणतो, राईट. मग स्विंग ट्रेडिंग करण्यासाठी काय लागतं? सगळ्यात अगोदर एक चांगले स्टॉक सिलेक्ट करायचंय. स्टॉक सिलेक्ट करण्यासाठी आपण एक स्क्रीनर यूज करणार. त्यानंतर एंट्री कुठे घ्यायचंय, एक्झिट कुठे करायचं याची स्ट्रॅटेजी, आणि त्यानंतर मग आपलं कॅपिटल त्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंटसाठी बघू शकतोय, राईट. मग सगळ्यात अगोदर आपली पहिली स्टेप असेल स्टॉक कुठे बघायचे. तर आपण इथे एक स्क्रीनर क्रिएट केला आहे. आपल्याला काय पाहिजे, तर ही जी स्ट्रॅटेजी आहे मूव्हिंग ॲव्हरेज प्लस RSI ची आहे. आपण एक शॉर्ट व्हिडिओ पण बनवलेला होता, तर त्यावर जास्त कमेंट्स आल्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवतोय, स्पेशली RSI वर कसं काम करायचं. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर स्क्रीनर, या स्क्रीनरची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये मिळून जाईल. व्हिडिओ लिंक नंतर तुम्हाला स्क्रीनरची लिंक मिळेल. त्यासाठी टेलिग्रामला नसाल तर आधी जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहेत. आपले 2 लर्निंग ग्रुप आहे टेलिग्रामचे, तर दोन्ही जॉईन करा. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर स्क्रीनरमध्ये आपल्याला असे स्टॉक येतील जे मूव्हिंग ॲव्हरेज क्रॉस केलेले आहेत, 20 डे मूव्हिंग ॲव्हरेज आणि RSI 50. ठीक आहे, तर मग यामध्ये स्टॉकचे नेम आपल्याकडे येतील आणि यामध्ये तुम्ही आधी सगळ्यात महत्वाचं बॅक टेस्ट नक्की करा स्टॉकमध्ये. तर आपण एक एक्झाम्पल इथे घेणार आहोत कशा प्रकारे वापरायचंय, मग बाकी तुम्ही स्टॉकमध्ये याचा बॅक टेस्ट करू शकता. स्क्रीनर ओपन केलं की तुम्हाला इथे बॅक टेस्ट रिझल्ट सुद्धा येतात. सो मागच्या दिवसाचे जाऊन तुम्ही 8-10 दिवसापूर्वी जाऊन सुद्धा कोणते स्टॉक आले होते तर ते सुद्धा चेक करू शकता. ठीक आहे, तर यामध्ये जे जे स्टॉक आलेत मग याच्यामध्ये आपण प्राइस ठेवायचे की एक 1,500च्या मधले स्टॉक घ्यायचे आणि 200 रुपयाच्या वरचे स्टॉक आपल्याला घ्यायचे, जे आपल्याला लवकर मुवमेंट देतील. 200 ते 300 रुपयाच्या वरचे स्टॉक घ्यायचे किंवा 50 ते 100 रुपयाच्या मधलेही स्टॉक घेऊ शकतो. पण जे स्टॉक 100 रुपयापासून 250 पर्यंत आहे तर या स्टॉकमध्ये थोडी मुवमेंट एकदम स्लो येते. सो या स्टॉकमध्ये थोडा आपण अवॉइड करू शकता. बाकी 400, 500, 1000 पर्यंतचे स्टॉक घेऊ शकतो आपण, ज्याची प्राइस आहे. ठीक आहे, तर या स्क्रीनरमध्ये जे स्टॉक 2%च्या वर आहे पॉझिटिव्ह त्या स्टॉकमध्ये बघायचंय आणि जो स्टॉक 10%च्या मध्ये आहे त्याला आपल्याला पाहायचंय. ठीक आहे, तर इथे जे स्टॉक आलेले आहेत तर यामध्ये आपण बघूयात. तर इथे आहे सफायर, त्यानंतर निवा बुपा हा स्टॉक आहे, देवयानी आहे. ठीक आहे, तर त्यामुळे याच्यातले स्टॉक बघूया आपण. याच्यावर क्लिक केलं पहिल्या स्टॉकवर सफायरमध्ये, ठीक आहे, तर याच्या मागचे रिझल्ट पण दिसतील. आणि आता नॉर्मली काय काय चेक करायचं जेव्हा तुम्ही स्टॉक बघाल त्यामध्ये बघायचं आहे. ठीक आहे, कॅन्डल ही पॉझिटिव्ह असली पाहिजे विथ हाय बॉडी, जास्त बॉडीची कॅन्डल ज्यामध्ये जास्त मोठा वीक असेल, जसं ही कॅन्डल तयार झाली आहे तर अशा कॅन्डलला अवॉइड करायचंय. ठीक आहे, अशा कॅन्डलला अवॉइड करायचंय. स्ट्रॉंग कॅन्डल बनली पाहिजे, स्ट्रॉंग ब्रेकआउट असला पाहिजे, RSI 55 ते 60च्या वर असला पाहिजे. ठीक आहे, आणि मुव्हिंग ॲव्हरेज 20 जे आपण लावणार आहोत तर त्याच्या वर स्टॉक क्लोजिंग पाहिजे. ठीक आहे, हे झाल्यानंतर मग त्या कॅन्डलचं काय करायचंय आपल्याला, हाय मार्क करायचा आहे आणि हाय ब्रेक झाल्यानंतर एंट्री करायचंय, किंवा लगेच पण घेऊ शकतो आपण, पण हाय ब्रेक झाल्यावर अजून कन्फर्मेशन वाढतं. त्यामुळे जर तुम्हाला वेळ असेल तर हाय ब्रेक झाल्यावर घेऊ शकता किंवा डायरेक्टली तुम्ही नेक्स्ट डेला जिथे आहे तिथे पण घेऊ शकता. ठीक आहे, तर याप्रमाणे आपण काम करू शकतो. कॅन्डलच्या थोडासा लोच्या खाली आपल्याला स्टॉप लॉस लावायचे आणि जेवढा स्टॉप लॉस त्याच्या डबल आपल्याला टार्गेट एक मिनिमम आपला रिस्क रिवॉर्ड असेल. ठीक आहे, तर यामध्ये ही कॅन्डल खास आहे का नाही, कारण ही स्ट्रॉंग कॅन्डल नाहीये, तर आपण त्याला अवॉइड करूया. सेकंड स्टॉक बघूया. ठीक आहे, सेकंड स्टॉक निवा बुपा, याची कॅन्डल चांगली आहे, राईट. मग तुम्ही चार्टमध्ये आपल्याला आधीच लावून ठेवायचे मुव्हिंग ॲव्हरेज. मग इथे जो स्टॉक आलाय त्याला आपल्याला ओपन करायचंय. ठीक आहे, इथे काय पाहिजे आपला RSI. आता RSI कसं लावायचं वगैरे तो सिम्पल आहे. इंडिकेटर मध्ये जाऊन रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स हा आपल्याला RSI लावायचा आहे आणि मुव्हिंग ॲव्हरेज 20चं लावायचं इंडिकेटर्स मध्ये जाऊन. जर तुम्ही बघाल आपण RSI कसं वापरायचं हे बघूया, कारण आपण स्टॉक बद्दल जास्त डिस्कशन करू शकत नाही. ठीक आहे, तर इथे आपण 60च्या ब्रेकआउट जवळ म्हणजे 55 ते 60च्या जवळ जर RSI असेल तर आपण काम करणार. ठीक आहे, अदरवाईज नाही, 60च्या वर असेल तर आपण बाईंगसाठी बघणार. आणि येस, 60च्या वर असेल, सो ही 60ची लाईन आहे, सो आपण तिथे RSIच्या सेटिंग मध्ये केलेलं आहे, तुम्ही पण करू शकता. आणि वरची लाईन 70ची आहे. 60चा ब्रेक झाल्यानंतर आपण बाईंगसाठी हे करायचंय आणि 70 ते 80 पर्यंत गेल्यानंतर आपण प्रॉफिट बुकिंग बघायचंय. तर आपण काय करूयात, 2-3 महिन्यापूर्वीचा मागचा चार्ट बघूया, कारण लेटेस्ट आपल्याला डिस्कशन करता येणार नाही. ठीक आहे, तर हे RSI जे आहे ते आपल्याला काय करायचंय, सो 60चा कुठे ब्रेक झालाय नक्की बघा, कारण RSI important आहे. इथे ब्रेक झालेला होता, सो आपण जर याला खाली घेतलं तर इथे जे ब्रेक झालेला होता ह्या टाइम मध्ये, सो ह्या झोनमध्ये RSI 60 break झालेला होता आणि त्यानंतर जर बघाल मोमेंटम चांगल्या प्रकारे दिलेली आहे. अजून RSI कुठे ब्रेक झालाय आणि मुव्हिंग ॲव्हरेजच्या वर असला पाहिजे स्टॉक. ठीक आहे, तर हे काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायचं. तर आपण मागे जाऊन बघूयात आणि दुसरा एखादा स्टॉक घेऊया याच्यामधला, कारण त्याचा डेटा नाहीये. तर देवयानी आपण बघूयात का, देवयानीमध्ये बघूयात आपण आणि मागचा डेटा बघूया. ठीक आहे, सो आपण जाऊयात थोडंसं मागे. ओके, तर बघूयात आपण 2024 मधला. RSI ला आधी बघायचं. RSI ला आपण इथे मोठा करूया थोडंसं. ब्रेकआउट कधी झालेला आहे? RSI 50 breakout. तर इथे जर आपण पाहिलं तर इथे झालेला आहे, ह्या कॅन्डलला RSI 60 breakout झालाय. ठीक आहे, तर कॅन्डलचा हाय आपण हे करूया. या कॅन्डलला जर आपण बघाल, याच्यावर घेऊन गेल्यानंतर आपल्याला दिसेल, ठीक आहे, या कॅन्डलला जो RSI होता तो दिसेल आपल्याला 63, या कॅन्डलला RSI होता 59. तर ह्या याच्यामध्ये ब्रेकआउट झालाय RSI चा आणि मुव्हिंग ॲव्हरेजचा पण, राईट. तर इथून आपण या कॅन्डलला बाईंगसाठी इथे एंट्री झालेली आहे आणि ऑलरेडी त्यानंतर चांगल्या प्रकारे मुवमेंट झाली. स्टॉप लॉस आपण काय करणार, ज्या कॅन्डलला आपण घेतलंय त्याच्याच मागच्या कॅन्डलच्या थोडासा खाली आपण स्टॉप लॉस बघणार. ठीक आहे, तर याप्रमाणे इथे पण काम झालेलं आहे. RSI ला आपण ओपन केलं, अजून कुठे 60 ब्रेक झालाय, इथे झालेला होता. आपण चार्ट नंतर बघूया. RSI breakout या टाइम मध्ये झालाय, बरोबर. तर या टाइम मध्ये आपण चार्ट ओपन केला वरी, ठीक आहे. तर या डेला आणि बघा मुव्हिंग ॲव्हरेज सुद्धा ब्रेक झालेला आहे याच टाइम मध्ये. ठीक आहे, या कॅन्डलला जे आहे RSI आहे 55, या कॅन्डलला जे RSI आहे ते आहे 67. तर ह्या झोन मध्ये काय झालंय, ब्रेकआउट झालेला आहे, राईट. तर यामध्ये 172 चा स्टॉक जो आहे मागे तो 214 गेलाय. तर याप्रमाणे RSI चा वापर आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. याच्या सेटिंग मध्ये जर गेलं, तुम्हाला एकदा सेटिंग दाखवते RSI ची. RSI line आहे, RSI upper band 70 ठेवला टार्गेटसाठी, याला आपण 80 करणार, म्हणजे जर 80 ला टच झालं तर आपण एक्झिट करू शकतो. RSI middle band 60चं डायरेक्टली ठेवलंय की 60 ब्रेक झाल्यावर आपण बाईंगसाठी बघू शकतो. लोअर बँड 30 ठेवलंय की जेव्हा स्टॉक 30च्या खाली असतो तेव्हा तो पूर्ण डाऊन मध्ये असतोय आणि 30 वरून निघाल्यानंतर आपण याला बंदही करू शकता, कारण आपल्याला फक्त एंट्रीसाठी आणि हे एक्झिटसाठी दोन्ही पण पुरेसं असेल. ठीक आहे, पण हे असू द्या because RSI ची 3 याची लाईन असते. ठीक आहे, त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी चालू ठेवायचे, फक्त 80 60 60 ब्रेक झाल्यानंतर एंट्री आणि 80च्या जवळ एक्झिट. तर या प्रकारे RSI ची सेटिंग असेल. तर कोणत्याही स्टॉक तुम्ही ओपन करू शकता, प्लस याच्यामधले स्टॉक जे आहेत बॅक टेस्ट पण करू शकता आणि त्यामध्ये आपण काम करू शकता. I hope तुम्हाला माहिती समजली असेल. जर कशाबद्दल डाऊट असेल तर नक्की कमेंट करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी आपल्याला फॉलो करा. प्लस टेलिग्रामला नक्की जॉईन करा, कारण इन्फॉर्मेटिव्ह जी हे असते स्टॉक बद्दलची वगैरे तर ती आपण आपल्या लर्निंग ग्रुपमध्ये अनालिसिस शेअर करत असतो, तर ग्रुपला नक्की जॉईन करा. आणि तुम्हाला जर क्लास करायचा असेल ऑनलाईन तर त्यासाठी डायरेक्टली व्हॉट्सअप करू शकता. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.